कोण ठेवले महागाई?
कामदार आहे ना सरकार, आमदार, कामदार, खासदार. 15 रुपयात सगळं लातूरात आणत होतं शिरा श्यामगिरी.
हा.
हा, आता 1000 बी पुरत पुरत ना, ते कुठलं समाधान राहते म्हण.
हा. हा.
हा.
किती पैसा आला तर
तेवढ्या 15 रुपयात ज्वारी आणत होतो, मिरच्या आणत होतो, भाजीपाला, अजून 5 रुपये बसला ठेवीत होतो.
हा.
आता काय, 10,000 बी नेले तर पिशवीत माल.
म्हणजे महागाई खूप झाली म्हणा की.
मग.
हा, सगळ्याच गोष्टीत बदल झालाय.
झालाय.
महिलाच्या राहणीमानात बदल झालाय.
आता महिलाचं तर सांगू नका.
का बरं?
आता आम्हाला ह्या का ह्या केसाला का आमची माय चिरगुट येण्या घालून बांधायची माग असले फाडून. आता काय इथून तिथून पिना हे तर खेकडे.
खेकडे?
हा.
म्हणजे खेकड्यावर पिना का? हा?
आता ते खेकडेच होते त्याला की.
हा, ते खेकडे बोन काही काही फॅशन निघाले म्हणा की.
हा. निघाले.
हा, पूजा काळाप्रमाणे निघाले फॅशन.
हा.
आपण म्हणावं तर.
तुला का करायचंय? तुला बी लिवायचं नाही ना, आम्हाला बी लिहू देईनाच.
हा, हा.
हिला का काम आहे बसून तेवढंच.
हा, हा.
हा.
उगा दोन घास खायला मिळाले खा.
हा.
हा?
नाही तर काय नाही कोकणातला.
बरं, आता हे हळूहळू जरा प्रकरण वाढलं का बरोबर आहे असं? मया कारण झाले आई वडिलाची जन्म दिली.
पैसा ना.
हा.
पैसा जास्त झाला खूप.
हा.
दारू जास्त झाली.
मग पैसे देऊन मायबाप मिळतात का?
नाही तर मिळत, पण आता मिळते तर. आता मिळतात, माया बहिणी मिळतात, सगळंच मिळतंय.
डुप्लिकेट का?
हा, कोण्या बाय बायला का बाई म्हणलं की झालं, बहीण झाली.
हा. पण अंतःकरणातून मया आई वडिलासारखी येते का?
नाही येत, पण ती कळावं लागेल का आता? काय सांगावं आता, आमच्याच घरी आज येळभर धिंगाणा चाललाय.
हा. कशाचा?
जगाचं काय सांगावं आता?
बर बर, लय घरच्याबद्दल बोलू नका, पुन्हा मुलगा व्हिडिओ बघितल्यावर.
हा, ए, दगडा घालीन की त्याला.
हा.
मग.
हा, भेट नाव का?
का बरं भ्या?
हा.
हा हा.
बरं माय, निराधारचे पगार आहे का?
हाय बाबा, 6 महिन्याला एक बार.
हा.
हो. आता लाडक्या बहिणी निघाल्या का?
हा.
त्या लाडक्या बहिणीकडे पाहिले तर आता हे 60 वर्षाचे पडले कॅनेला.
हा, हा. म्हणजे आता लाडक्या बहिणीची माया येईल आणि लाडक्या मायबापाची नाही.
हा. हा हा.
हा, लाडकी मायबाप महाग पडले.
60 वर्षाचे टाकून दिले.
हा.
कुठं हिरे बारवात.
हा.
आता लाडकी बहीण आली मोहरी.
हा.
मग त्या लाडक्या बहिणीच्या तर आता मत बी घेते.
हा.
देत नाव आम्ही बी.
हा. आले का काय दीपावलीच्या सणाला?
आले, कोणाला पाच, कोणाला सहा.
हा, हा.
झालं आता ह्याच्यावर 6 महिन्याला.
हा.
आता 5-5 महिने, 6-6 महिने म्हणल्यास काय आम्ही माती खावी काय?
बरोबर. मग काय खालो का लाडू बुंदी काय नाही?
खाल्ली.
हा? काय दीपावली सारखे सणच आता कोणती बी सण सणासारखे वाटणार झाले.
हा नाही.
हा? कशामुळे उला?
खाल्ला चिवडा खाल्ला, करंजी खाल्ली, लाडू खाल्ले, बालुशाही खाल्ले.
हा. हा. हा.
मग
लय बी आयटम खाला मग.
मग मागाय नाही पण खात आहे गोरगरीब.
हा. हा. घरी बनवायला आवडतो का बाजारातून?
आहे बाजारचं खात नाव हा,
हा. हा, कसं का बनणं आपलं घरचं आणि घरी स्वयंपाक बनवलं की जरा दीपावली केल्यासारखं वाटतंय, आहे का नाही?
घरचंच आपल्याला वाटतंय. हा, कागदात आणा खा.
आणि बाजारातून आणल्यावर काय? हा.
आणि घरचं आपण टोपल्यात ठेवता.
आता तुम्हाला एक सांगतो महत्वाचं, तुमचं नाव शेसामाई आहे म्हणल्यावर मला तुमच्या जवळून जावं वाटणार, माझ्या माईचं नाव आहे हे पहिलं कारण. कारण माझी माई बी अजून आहे, वडील वारलेत. हा, कारण जरा वाटतंय ना माझ्या माईजवळच बसला असं, म्हणून तुम्हाला जास्त बोलायला मोबाईल मध्ये आहे तर.
डबडे बी नव्हते आमच्या काळात.
हा.
एक बार लावाय गेले मुरुडच्या पोलीस ठाण्याला गेला.
हा. काय लावा गेल तर?
मोबाईल डबड्यावर पैसे टाकून,
हा हा हा.
हॅलो सादेव देडे आहेत का?
इनका सुरता भी नहीं दिख रहा है।
हा.
कोणाचा सादेव देडे आणलाच बाई, कुठं लागलाय फोन?
हा हा. हा.
काय बाई नीट नंबर बघायचं लावायचं.
हा.
हे पोलीस ठाण्याला आलाय मुरुडच्या.
हा.
अगं माझे म्हणले ते डबड बी ठेवले ते पैसे बी ठेवले ना आले घरला.
हा. म्हणजे 1 रुपया टाकून बोलायचं होतं त्या बॉक्स मध्ये, 1 रुपया टाकलो आणि नंबर लावलो का तुम्ही, आणि ती पोलीस स्टेशनलाच लागला का?
हा हा लावले. हा, ते पोलीस स्टेशनला गेला.
मग मी घाबरलो असेल.
हे घाबराय काय, नीट बघा जा बाई, पोलीस स्टेशनला आलाय फोन तुमचा.
म्हणलं का?
हा साहेब, मा सादेवाला लावला तर तुम्हाला आला म्हणले.
हा.
कुठला आणला बाई सादेव?
हम्म.
ना मुरुडचा हाव साहेब. अगं माझे म्हणले.
मग असं पहिल्यांदा गावात टीव्ही कुणाच्या घरी आली तुमच्या?
ह्या काय या बाईच्या.
हा, पहिल्यांदा.
हा,
मग त्यांच्या घरात गर्दी पडत असेल.
लय जात होते ना.
हा, तुम्ही जात होतो का? मग कसं नग उठा उठा म्हणत होते का नाही?
हा, त्यांची सासू म्हणे क्या गे मा सब मांग क्या औरत लगे घर में आने लगे, अशी करून बसायची. हे चावून जायचं डांग टाकून बघाय टीव्ही.
हा. हा.
हा, ते म्हातारी दारात अर्धत बसायची.
काय रामायण बघत होता का?
काय रामायण होता, रामाची सीता नेली रावणानं.
हा.
टीव्हीला कोण बघणार झाले आता, मोबाईल वगैरे सगळं.
आता त्या गाणे मोबाईलावर, नागे मोबाईलावर, उघड्या मोबाईलावर. आपल्याला कोण बघू देत ते?
माय, आता हे तुम्हाला मोबाईल कळत नाही, टीव्ही कळत नाही, म्हणून तुम्ही आनंदी आहात. आता ज्याला मोबाईल कळतंय, ऐका, ज्याने मोबाईलचा वापर करते ती माणसं आनंद नाही आहे. का कसं आहे माहित आहे का?
त्याच्या मागं पळायला
एक बघितलं का दुसरं येतं, एक बघितलं का तुम्ही बघून बघून तुम्ही थकचाल, पण त्या व्हिडिओ मोबाईल मधले व्हिडिओ संपत नाही.
आम्ही बघायला जात नाही. तिथं एक राहते का, कोणती नागवीत राहते, कोणती उघडीत राहते,
हा.
कोणती पांढऱ्या केसाची राहते.
तो
एक राहत आहे का त्या रेडीवर? एक राहत आहे का बाबा?
हा.
बघू बी नाही.
15 वर्ष झालं गुडघे दुखते.
हा.
मी कामाला नाही, धंद्याला नाही, इकडला चालले इकडे नाही.
जेवणाचं लय तावून भूक लागल्यानंच करायला हवा.
मला लेक चांगले सांभाळते, सुना चांगले सांभाळते, समजी चांगला आहे.
हा? कृपया तुम्ही बघू शकता, ही मजदूर महिला आहे. दुपारचा टाइम झालेला आहे जेवायचा आणि ककड्या तोडा आला काय की?
नाही, कारले.
हा, कारले बांधायला आला का? मला काय करते ते?
खोदकाम कर.
खोदकाम. मग खोदकामावर तर दोघं नवरा बायको सारखं राहते आणि तुम्ही कसं काय गेलो?
कुठे काम लागते, नाही लागत.
हा, का जर हसायला? हा? हा?
आमची हजर.
भाषेतून नाव घ्या बरं एखादं. नवऱ्याचं नाव कसं घेता लग्नात?
हो, घेत नाही आम्ही.
का बरं घेतलंच नाही का लग्नात नाव?
अजिबात घेतलंच नाही.
हा, मग मालकाचं नाव का?
राम.
हा, रामच म्हणताव का?
राम.
हा, काल सगळ्यात आहे, थांबा जरा आता. हा? रामू इटकर का?
हम्म.
आता घरी बोलताना रामूच म्हणताव का? हा?
रामच.
हा. हा? हा, ऐका, काय नाव म्हणलो? संगू.
संगू रामू.
संगू रामू. हा
संगीता राम इटकर.
हा, एकरदा म्हणजे इकडे.
हा, इकडं.
हा, एकरदा एकरदा. हा? हा? हा?
तीच पहिले बी नाही गेले ना.
यांच्या तर हसून डोळ्यातून पाणी चालू बाबा. हा?
बेरी तीच नाही.
कामाला येणार आता 12 महिने येतो काय तर कामाला.
का काही ना आपला तो का आता काय कामाला आलं म्हणजे काय झालं? आपलं कोणतं बी काम करता आपण कष्ट करूनच खाऊ लागलो ना. हा, हा, संगूताई, मग आता ही खोदकामाचं काम बरं वाटते का ही काम बरं वाटते?
खोदकामाचं कसं ऐकत आहे?
हा,
खोदकामाचं ऐकत.
ते म्हातारे पाहिजे.
तुम्ही त्यांच्या, हा बरं, आता एक तुमच्या भाषेतून गाणं म्हणा. काय का म्हणावं लागत? हा हा,
आधी हसरीत का नाही?
म्हणजे हसायची सुरुवात त्यांनी केली.
बघा की त्यानंच केले सुरू.
हा हो.
बर बर, हा, जाऊ दे. पिक्चर बघता का नाही?
हम्म.
खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही.
खरं पिक्चर बघत
अजून नाहीच बघायला. कोणताच पिक्चर बघायला का? हा, मालकाला मी दाखवा ना.
कोणतं पिक्चर बघायला नाही. आमचा मालकच बोजा कुठलं पिक्चर नेत आहे, कुठल्या कामाला नेत आहे.
हा हा, सैराट पिक्चर बघितला का नाही?
नाही मग बघितलेलं बघितलं तर तुम्ही आज नाव सांगितलं असतं का नाही?
मग कोणताच पिक्चर बघायला नाही.
हिरोनीचं हिरोचं सगळ्यांचं कोणाचं हिरोचं नाव
बरं, एखाद्या हिरोचं नाव, कोणताच हिरोचं नाव माहित नाही
दादा कोणते सांग की.
माहित नाही.
का? हा
तसं दादा फडके कोण बघितलं तर दादा फडकेला सांगायला.
हा, ठीक आहे ठीक आहे. यांनी लय सांगितलं ते. एक मिनिट जरा तिकडूनच घेतो आता जरा.
मी नाही बाबा, मला येत नाही सांगायला.
हा.
सांगा की हो, का होणार?
आम्हाला कुठलं येत आहे बाबा, आम्हाला नाही कामाला तरी असं तर काय नव्हतं.
बर, काय?
तिथं जेवताना लय गवसलं ह्याच्यात.
बर बर बर.
गावातलं नसतं.
खाली बघून खाऊ नका, वरी बघा.
हा, हा. काय ना?
कसे हसणारे बाहेर राहतात सांगा बरं. असलं केल्यावर.
बर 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 बर. कस्मिताई, काय सगळे पिटले तुम्ही? हा, सगळ्याच्या दारात पिटले दिसाले. चला, कसली आहे तिथं रानात उगाच हाणायचं दबाका.
गरीबाचं कसं राहतंय? गरीबात कसं राहतंय?
आणि कोण श्रीमंत आहे? मी बी गरीबच आहो तुमच्यासारखा, मी नाही श्रीमंत.
आणि तुमचं सांगायला
माहीत आंटीकडे या की, आंटी सांगतात सारं.
हा, सांगतो तुम्हाला आता मी. काय नाही, टेन्शन घेऊ नका, थांबा जरा.
कोणाच्यात आहे?
ह्यांच्या सोबतच जाता हो कामाला?
हा, संगत जाता.
तुम्ही बी कुणा संग जातोय?
हा, मग तुमच्या नाही का महिला का?
आहे का?
आणि हे जर ह्यांच्या भाषेतून काय बोलत असेल, तुम्हाला कळते का?
हा, कळतंय की.
कळते म्हणजे
हा.
बोलता येत नाही.
सोबतच हमेशा राहता काय ते?
हम्म हम्म.
हा
शेजारला आहेत आमच्या.
हा, शेजारलाच आहेत का? मग आता तुम्ही तर नाव घ्या, तुम्हाला तर येते ना नाव? कसं येत नाही आता?
आता काय सोंग आहे बाय.
आता कशा सोंग झाला आता हे? हा,
का होऊ लागल्या?
काय नाव घ्यायचे?
नाव घ्या एखादं गाणं म्हणा कोणता.
मग ना आपल्याला येत नाही.
बरं, ना काही ना, ना काही ना, हा, ना काही ना, नाव घ्या नाव. हा, चांगलं जरा सास्तर पिस्तर घालून जरा व्यवस्थित.
काय आता हे लग्नाचं लिहिलं झालं आहे.
हा, आता लग्न.
चांदीचा करंडा निर्याच्या घोळात उत्तम कसब्याचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
थांबा जरा इथं. आणि- हा हा, घ्या घ्या.
माहित आहे. अरे.
चांदीच्या डबीत केशरीचं नाव, उत्तम कसब्याचं नाव घेते नंतर पुन्हा.
बर बर, आता लगेच बदल केलं का नाही बाबा? पहिले वेगळंच होतं काय की? सैराट पिक्चर मधल्या हिरोनीचं नाव काय?
आजची
ती बरं ध्यानात आहे. हा, लोक येते म्हणून काय?
लोक येतय म्हणून
हा
आपण थोडंच आहे लोकांना तर गाजविले का नाही जगात आरची म्हणून.
हा, बरं, आर्ची आर्ची लय म्हणते तर खरोखर आर्ची दिसायला लय सुंदर आहे का?
हम्म? हा. काय बी नाही.
काय बी नाही का नाही?
हम्म.
हा, मग उग लोक आर्ची आर्ची म्हणतात आहे का?
हम्म. उगं म्हणते तर आता काहीतरी करून कमवून खावं लागेल की.
हा हा, एखादं गाणं म्हणा बरं जरा जुनं.
कशाच गाणं म्हणून?
कोणी कुठलंही म्हणा, भावगीत, गवळण, जी येते ती म्हणा.
सोडून दे रे बंधनाला, तोडून टाक तुझ्या गुलामीला, चला जाऊ दर्शनाला साठे मंदिराला.
एवढं चांगलं गाणं म्हणाला आणि तोंड खाली आणि डब्यामध्ये घास, का फायदा बरं मला सांगा? बाई, गळा चांगला आहे. आता घास तोंडात घालणारच होतो आणि गाणं कसं म्हणणार होतो?
सरका पुढे, पुढे सरका.
हं? कारण मला सुद्धा हसू येऊ लागले, गाणं तर म्हणणं चालू आहे, भूक तर जोरात लागली काय, आणि खाली डब्यामध्ये चूर्ण चालूच आहे काय. हा.
काय सोंग केले बाई जवळ येऊन कुठून गवसणार.
हा, घ्या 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 घ्या.
हो ना, तेच करून जाते काय किंवा.
आता तर बसलेत म्हणलं, दोन दोन तर घास पोटात जावं लागत का नाही?
लय कॅमेरा पुढं आणला, दात नाही तर बरे.
अग, दात फित काय करायचे आपल्याला दाताचं?
करू नका खेळ उगाच.
काय दाताचं काय नसतंय एक.
म्हणून मी माग मारायला तुम्हाला नको.
नाही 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 नाही, काय नाही. एक मागे सर करून काय, एक मिनिट ऐका सांगतो. आपण कशा लोकांना दाखवायचं, आपल्याला आपण भारीच आहोत.
कशाला उगाच.
ऐकून घ्या, कशा तसं समजू नका. आपण काम करता म्हणून लोक करते चांगल्याला काय मन आपले निर्मळ आहेत. उगं वरून ब्युटी पार्लर मधून नटून घेतात ती चांगलं. तुम्हाला चला, तुम्ही आता 500 रुपये घातलं का तुम्ही हिरून येऊन दिसता काय? होय, बरोबर आहे की नाही? अहो, आपण काम करणारे माणसं आहोत. नटल्यावर तर कोण बी चांगलं दिसतंय काय? हा, आणि तसं लाजू आता ह्याच्यानंतर कुठे बी लग्नात म्हणा, कार्यात म्हणा, पुढं व्हायचं.
चांगलं नाव आपण म्हणून.
तुमचे दात कुठं बाहेर येतो? अहो म्हणा ना, तूच तुम्हालाच वयम होते ती. हा? होय, ह्यांनाच मग वयम होते उगाच आहे. तूच तुम्हाला वाटायला की मी लय वंगळी आहो. तुम्ही लय भारी आहो, खरं सांगतो तुम्हाला. तुमचा चेहरा हसमुख आहे, बोलणं आहे, ही महत्वाचं आहे. हा, चला घ्या गाणं. मी काय दोनच शब्द घ्या.
आणि शब्दाच आहे भया, लय नाही. लय नाही.
हा, एकच कडवं घ्या. हा, आताच म्हणले हा.
सोडून दे रे गुलामीला, तोडून टाक त्या बंधनाला, चला जाऊ दर्शनाला साठे मंदिराला, चला जाऊ दर्शनाला साठे मंदिराला. वाटे गावा सांगली जिल्ह्यात, हिरा जन्माला मातंग कुळात. वाटे गावा सांगली जिल्ह्यात, हिरा जन्मला मातंग कुळात. स्वाभिमानाचा तुरा लाविला, चला जाऊ दर्शनाला साठे मंदिराला. एवढंच येते.
बर.
गाणे पण येत नाहीत बघा आम्हाला, गाणे येत नाहीत.
हा, मग बर, नाव काय आपलं?
प्रिया विजय कांबळे.
बर म्हणा कांबळे ताई, झालं मला एक जेवण? हा, नवऱ्याला काय डबा ठेवून आलो घरी का तुम्ही सांगलो?
झालं.
तीन ताळी दिसायला बाबा. हा हा, कधी नवऱ्यानं म्हणजे मालकानं पिक्चर दाखवले का नाही?
तू नाही लावते. नाही.
कधीच नाही, लग्न झाल्यापासून नाही. हा, काय म्हणलो मी नाही?
नाही.
हा.
आमच्याकडे आलं का? मला तर काहीच कळत नाही बघ.
हा?
मला तर काहीच कळत नाही.
नाका कळणार काय करायचे आपल्याला? कळायचं कुठं आहे? बरं, मला सांगा, प्या पाणी प्या, प्या. आता मोबाईल निघाले सगळ्यापाशी, एकमेकाला बोलायला टाइम नाही. आताचा जमाना आणि पहिल्याचा जमाना कसा वाटतंय तुम्हाला? म्हणजे पहिलेचे लोक कसे होते?
पहिलेच लोक लय भारी.
हा.
पहिल्या काळातलं, आमच्या काळातलं लय भारी.
हा.
हे आताचे काय पदर पाडून असले लोक.
हा.
हा? आता पदर घेतल्यावरच आपल्याला गोड वाटते.
हा.
नाही पाडून हिंडल्यावर गोड वाटते का?
आणि पदर पाडल्यावर लई देखणं दिसतंय म्हणते ते.
पदर पाडल्यावर देखणं दिसतंय, पदर असल्यावर देखणी दिसते.
हा.
आणि पदर असल्यावर, पदर पाडून असं बोडक्या डोक्याने गेलं तर काय गडेवानी?
हा.
हा? आपण डोसक्यावर पदर झाकून गेले तर चार माणसाला बी गोड वाटतंय.
हा. मग आता एक मोबाईल निघाले, एकमेकाला पाहुण्या रावळ्याला मया दया राहिली नाही, आई वडिलाला बोलायला टाइम भेटत नाही. मग काय वाटतं हे मोबाईल निघाल्यापासून?
काय वाटतंय की मला तर तेच झालं, मला माहित नाही बघ.
हा.
ते कानाला बी लावलं नाही मी.
हा.
हा.
मग कधी टीव्ही बघता का नाही?
नाही, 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 मला टीव्ही ते मोबाईलचं काय नाही, टीव्ही कवा बघू?
मग पहिले काय दादा कोंडकेचे, अशोक सराफचे पिक्चर तर बघितला बायकांना?
नाही, जलम गेलं बघ माझं, नातू नातरुंडे ना, लग्न येवे झाले नातवाचे.
हा.
पण नाही मला.
कधीच नाही असं?
कसलंच नाही.
बरं, आता सरकार कोणाचं आहे माहित आहे का? का ते बी माहित नाही?
नाही हो, मला कळतच नाही, ते विलासराव तेवढं माहित आहे बघ.
मुख्यमंत्री माहित नाही? विलासराव, विलासराव.
कोणतंच ते मला, मी गावातच जात ना, मला कळतच नाही ते.
हा, हा.
हा.
मग कधी विलासराव असताना भेटलतो का बरं? कधी समोरासमोर बघितला का?
बघितलं की समोर समोर बोललं जरा.
विलासरावला बोलवतो का तुम्ही?
हा.
हा?
नाही, नाही.
हा.
समोर बोलाय नाही, लांबून असं टेबलावर उभा राहून.
हा.
हा, त्यानं तिकडं, आम्ही इकडं असं.
हा, प्रचाराला गेल्यावर का?
हा.
हा, सभेला गेल्यावर का?
इथं बाबुळगावात.
मित्रांनो, लातूर सूर संगम यूट्यूब चॅनलवरून हे काही व्हिडिओ व्हायरल होत आहे. बघावे, एक वेळेस अवश्य करून बघावे. हे लातूरचे सूर संगम यूट्यूब चॅनलवाले पत्रकार आहे. असे पत्रकार जे आपल्या देशातल्या आणि जमिनीवरची खरी हकीकत दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. या लोकांना हे सुद्धा माहीत नाही आमदार कशाला म्हणतात, खासदार कशाला म्हणतात, मंत्री कशाला म्हणतात आणि पिक्चर कशाला म्हणतात, हिरोचे नाव माहीत नाही. मजदुरी करणारे लोक आहे, गरीब लोक आहे आणि यांचे व्हिडिओ लय मजाशीर आहे, बघावे. आणि सूरसंगम यूट्यूब चॅनल लातूरवाले हे पण आपण यूट्यूबवर जाऊन बघू शकता. सूरसंगम यूट्यूब चॅनलवाले पत्रकार मित्र हो, तुमचं धन्यवाद आहे. जमिनी हकीकतवर आम्ही हे प्रसारित करीत आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब करावे.